नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सात इयत्ता सहावीमधील विषय नागरिकशास्त्र त्यातील पाठ क्रमांक एक आपले समाजजीवन अभ्यासणार आहोत. यामध्ये माणसाला समाजाची गरज का वाटली हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण या पाठामध्ये बघणार आहोत. आजचे आपले समाजजीवन हजारो वर्षाच्या उत्क्रांतीतून आकारास आले आहे. म्हणजेच काय, आपला विकास हा हजारो वर्षांपासून हा चालत आलेला आहे आणि आज आपण उत्क्रांतीच्या शेवटच्या टप्प्यावरती असलेलो आपण दिसतो. आपण विविध कलागुण अवगत केलेले आहे. त्याच पद्धतीने माणसाला समाजामध्ये जगावं कसं, त्याच पद्धतीने आपण आपला विकास साधावा कसा, या सर्व गोष्टींची जाणीव आजच्या मनुष्याला असलेली आपल्याला दिसते. आपण माणसाचं जर पूर्वजीवन जर बघितलं, त्याच पद्धतीने माणसाने भटक्या अवस्थेकडून स्थिर समाज जीवनाकडे वाटचाल कशी केली हे आपण इयत्ता पाचवीमध्ये बघितलं. तर आज आपण माणसाला समाजाची गरज का वाटली हा प्रश्नाचं या प्रश्नाचं उत्तर आज आपण या पाठामध्ये शोधणार आहोत. व्यक्तीच्या तसेच समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समूह जीवन आवश्यक आहे. भटक्या अवस्थेतील माणसाला हे स्थैर्य व सुरक्षितता नव्हती. व्यक्तीच्या तसेच समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समूह जीवन आवश्यक आहे. व्यक्तिविकास जर करायचा जर म्हटला तर त्या ठिकाणी समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समूह जीवन आवश्यक आहे. स्थिर म्हणजे एका ठिकाणी स्थिर राहून समूहाने संघटित होऊन सर्व व्यक्तींनी एकजुटीने एकाच ठिकाणी राहणे म्हणजे समूह जीवन आपण त्याला म्हणू शकतो. भटक्या अवस्थेतील माणसाला हे स्थैर्य व सुरक्षितता नव्हती. भटक्या अवस्थेमध्ये जेव्हा मनुष्य जगत आपले जीवन जगत होता तेव्हा तो एकटाच संपूर्ण जंगलामध्ये एकटाच राहत होता. नंतरच्या काळामध्ये त्याला स्थैर्य हे प्राप्त झालं. जोपर्यंत तो एकटा राहत होता तोपर्यंत त्याला सुरक्षितता व स्थैर्य प्राप्त झालेलं नव्हतं. सुरक्षितता म्हणजे नेमकं काय, इतर प्राण्यांपासून त्याची स्वतःची एकट्याची सुरक्षितता तो स्वतः करू शकत नव्हता, त्यामुळे तो नंतरच्या काळामध्ये समूहाने राहू लागला. हे आपण इयत्ता पाचवीमध्ये बघितलं. समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. माणसाच्या निर्मितीमागील ही एक मुख्य प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटू लागली. नंतरच्या काळामध्ये माणसाला नियमांची स्वतःची दैनंदिन व्यव दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी नियमांची गरज ही वाटू लागली. मग ते गरज जी कोण ग नियम जे होते ते कोणते होते, तर त्यातून रूढी असतील, परंपरा असतील, नीतिमूल्य असतील, नियम असतील व कायदे असतील, हे नंतरच्या काळामध्ये अस्तित्वात आले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर झाले. कायदे असतील, नियम असतील, हे आज आपण आपल्या समाजामध्ये तर बघतोच बघतो, शाळेमध्ये सुद्धा कायदे व नियम बघतो. त्याच पद्धतीने नीतिमूल्य असतील, रूढी असतील, परंपरा असतील, अशा विविध गोष्टींमध्ये मनुष्याने स्वतःला बांधून घेतले की जेणेकरून आपण समाजामध्ये व्यवस्थितपणे सुरळीतपणे जगू शकतो. पुढचा मुद्दा आहे माणसातील समाजशीलता.
माणूस स्वभावतः समाजशील आहे. समाजशील समाजशील म्हणजे की नेमकं काय की त्याला नेहमी समाजामध्ये राहायला आवडतं. तो एकाकी राहू शकत नाही. त्यासाठी तो काय करतो तर एकाच ठिकाणी अनेक व्यक्तींच्या समूहामध्ये राहतो, म्हणजेच तो समाजशील आहे. आपणा सर्वांना एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने आणि माणसांत राहायला आवडते. आपण बघतो की बरेचसे बऱ्याच ठिकाणी बघतो की संपूर्ण एक ठिकाणी संग लोक संघटित होऊन राहतात. मग त्याच्यामागचं महत्त्वाचं कारण काय की आपण इतरांशिवाय जगू शकत नाही, आपण समाजाशिवाय जगू शकत नाही, एकटंच राहू शकत नाही हे माणसाला माहीत होतं. त्यामुळे मनुष्य हा एकटा न राहता समूहामध्ये संघटित होऊन समाज समाजामध्ये राहायला सुरुवात केली. सर्वांसमवेत राहणे ही जशी आनंदाची बाब आहे तशीच ती आपली गरजही आहे. आता ज्या पद्धतीने सर्वांसमवेत राहणे ही आनंदाची बाब आहे त्याच पद्धतीने ती आपली गरजसुद्धा आहे. आपल्या अनेक गरजा असतात, त्यामध्ये अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असतील, या आपल्या शारीरिक गरजा आहेत, म्हणजे आपल्या प्रथम गरजा आहेत. अन्न ही गरजेची बाब आहे, वस्त्रसुद्धा लागतं आणि निवारासुद्धा लागतो. त्या पूर्ण झाल्या की माणसाला स्थैर्य मिळते. अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असतील, या गोष्टी जर मिळाल्या त्याला एक ठिकाणी स्थिरता प्राप्त होते. परंतु माणसाला तेवढेच पुरेसे नसते, आपल्या काही भावना आणि मानसिक गरजाही असतात. त्याच पद्धतीने माणसाला फक्त अन्न, वस्त्र, निवारा असून चालत नाही, तर त्याच्या भावनिक गरजासुद्धा असतात. मग त्याला सुरक्षित वाटणे ही एक भावनिक गरज असते. मग इतर प्राण्यांपासून स्वतःचं रक्षण झालं पाहिजे किंवा इतरांपासून स्वतःचं रक्षण झालं पाहिजे, ही एक भावनिक गरज त्याच्या मनामध्ये निर्माण होते. आपल्याला आनंद झाला तर तो का कोणाला तरी सांगावेसा वाटतो, दुःख झाले तर आपल्यासमोर आपल्या सो सोबत कुणीतरी असावे असे वाटते. आपल्याला आनंद झाला, आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळाले तर आपल्या आपण आपल्या घरातील आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल त्यांना सांगतो, मित्र असतील, मैत्रिणी असतील त्यांच्यामध्ये जाऊन त्यांना सांगतो की बाबा मला परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क्स मिळाले. एखाद्या वेळेस आपण परीक्षेमध्ये नापास झालो, आपल्याला दुःख वाटले तर आपल्याला इतरांनी आपल्याला आपल्यासोबत कुणीतरी असावं असं आपल्याला वाटतं. म्हणजेच थोडक्यात काय की आनंदाच्या वेळेससुद्धा कुणीतरी जवळ असावं, त्याच पद्धतीने दुःखाच्या वेळेससुद्धा कोणीतरी असावं, जवळ असावं, ही भावनिक गरज असते. आपल्या कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि मित्र मैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो, यातून आपली समाजशीलता वाढते. त्याच पद्धतीने आपल्याबरोबर किंवा आपल्याजवळ कुटुंबातील लोक असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, मैत्रिणी असतील यांचा सहवास आपल्याला आवडतो, त्यातून आपली समाजशीलता दिसून येते. म्हणजेच थोडक्यात काय की आपल्याबरोबर कोणतरी असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. माणूस हा एकाकी राहू शकत नाही. अशा पद्धतीने मनुष्य हा समाजशील प्राणी असलेला दिसून येतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत. म्हणजेच थोडक्यात काय की अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत, या प्राथमिक गरजा आहेत. त्याच पद्धतीने समाजातील व्यक्तींचे श्रम आणि त्यांचे कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. आता व्यक्तीचं व्यक्तींचे श्रम असतील किंवा त्यांचे कौशल्य असतील तर त्यापासून वस्तू तयार होते. बघा, मूर्तिकाराने मूर्ती घडवली, त्यामध्ये त्याचे श्रम आणि कौशल्य असतील तर ती वस्तू किंवा ती मूर्ती व्यवस्थित होऊ शकते, नाहीतर ती मूर्ती व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यासाठी कौशल्याची आवश्यकता असते. शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधांमुळे आपण सन्मानाने जगू शकतो. शिक्षण आणि जर आरोग्यविषयक सेवा सुविधा जर व्यवस्थित असतील तर आपण सन्मानाने समाजामध्ये जगू शकतो. शिक्षणामुळे माणसाची मानसिकता सुधारते. त्याच पद्धतीने शिक्षणामुळे मनुष्याची प्रगती होते. त्याच पद्धतीने आरोग्य जर व्यवस्थित असेल तर म मनुष्य व्यवस्थितपणे शिक्षण घेऊ शकतो व समाजामध्ये ताट मानेने जगू शकतो. या सर्व बाबी आपल्याला समाजात उपलब्ध होतात. वेळोवेळी वेगवेगळे उद्योग व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होत असतात. आपल्याला वेगवेगळे जर उद्योग असतील किंवा व्यवसाय जर मिळाले तर आपल्या गरजा, प्राथमिक गरजा ज्या असतील त्या आपल्या पूर्ण होत असतात. उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर आपण आपल्या आईवडिलांचं देऊ शकतो. जर आपल्या आईवडिलांनी जर व्यवसाय किंवा उद्योग जर केला नाही किंवा एखाद्या ठिकाणी जर नोकरी केली नाही तर आपल्या ज्या प्राथमिक गरजा असतील, मग शाळेसाठी पेन असेल, वही असेल, पुस्तक असेल इत्यादी ज्या गरजा असतील आपल्या वैयक्तिक, अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असतील, या आपले आईवडील पुरवत असतात. जर व्यवसाय नसेल तर त्या पुरवू शकत नाही. म्हणजे थोडक्यात काय की त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय असतील, उद्योग असतील किंवा नोकरी असेल यांची गरज असते. उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर आपल्याला अभ्यासासाठी पुस्तक लागते, पुस्तकासाठी कागद लागतो, त्यामुळे कागद निर्मिती, छपाई आणि पुस्तक बांधणी इत्यादी व्यवसाय उद्योगांचा विकास होतो. अनेक व्यक्ती त्यांत वाटा उचलतात. त्यामध्ये आपण बघतो की आपल्याला अभ्यासासाठी पुस्तक लागते, त्या पुस्तकासाठी कागद निर्मिती करणं हे गरजेचं असतं. कागद निर्मिती करून त्याच्यावरती छपाई करू केली तरच आपल्याला ते त्याला पुस्तकाचं रूप प्राप्त होतं. जर त्या पानांची व्यवस्थितपणे जर बांधणी केली नाही तर ते पुस्तक तयार होऊ शकत नाही. त्यासाठी पुस्तक बांधणी हा व्यवसाय नंतरच्या काळामध्ये उदयास येतो. म्हणजेच अशा अनेक व्यवसाय निर्माण होतात आणि त्यामुळे इतर व्यक्तींना त्यामध्ये रोजगार मिळतो आणि त्यामुळे त्यांचीही प्रगती होते आणि आपल्यालासुद्धा त्या पुस्तकातून बरंच काही शिकायला मिळतं. म्हणजेच एका पुस्तकामुळे खूप व्यक्तींना, समाजातील भरपूर व्यक्तींना, माणसांना त्या ठिकाणी रोजगार मिळतो व ते आपले कुटुंब सुरळीतपणे व सुव्यवस्थितपणे चालवू शकतात.
समाजातील अनेक विविध व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागतात. म्हणजे समाजातील विविध प्रकारच्या व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागत असतात. यांतूनच आपल्यातील क्षमता, कौशल्यांचा विकास होतो. आता विविध प्रकारचे जे व्यवसाय असतील ते जर आपण सतत जर करत राहिलो किंवा एखादा दुकानदार असेल, त्याने पहिल्यांदा दुकान टाकलं, त्याच्याकडे जर कौशल्य नसेल तर ते दुकान चालत नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये तो विविध प्रकारचे कौशल्य अवगत करतो आणि नंतरच्या काळामध्ये त्याचं दुकान व्यवस्थितपणे चालायला लागतं. म्हणजे थोडक्यात काय की त्यासाठी त्याला विविध प्रकारचे कौशल्य असतील, बोलण्याची क्षमता असेल, त्यानंतर वस्तू विकायची कशी हे जे कौशल्य असतं ते सुद्धा तो नंतरच्या काळात आत्मसात करतो आणि नंतर त्याचं दुकान चालायला सुरुवात होते. म्हणजेच थोडक्यात काय, यासाठी क्षमता असतील, कौशल्यांचा विकास हा महत्त्वाचा असतो. समाजात मूलभूत गरजांची पूर्तता होते. त्यामध्ये सुरक्षितता, कौशल्य, कौतुक, प्रशंसा, आधार इत्यादींसाठी आपण सर्व एकमेकांवरती अवलंबून असतो. त्यामध्ये सुरक्षितता यासाठी आपण इतरांवरती अवलंबून असतो. एखादं संकट आपल्यावरती आलं तर इतर व्यक्ती आपल्यासाठी धावत येतात. म्हणजे त्यासाठी आपल्याला सुरक्षितता वाटावी, त्यामुळे आपण समाजामध्ये राहतो. आपल्याला आनंद झाला तर किंवा आपण एखाद्या वर्षी शाळेमध्ये प्रथम क्रमांक जर फटकावला तर आपल्याला कुणीतरी किंवा आपलं कुणीतरी कौतुक करावं ही एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. म्हणजेच थोडक्यात काय, यासाठी आपण एकमेकांवरती अवलंबून असतो. म्हणून आपले सामाजिक समाजजीवन परस्परावलंबी असते. म्हणूनच आपण समाजामध्ये एकमेकांवरती अवलंबून असतो. प्रत्येक माणसाला निसर्गतःच काही गुण आणि क्षमता असतात. प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी गुण असतात आणि काही काही क्षमता त्या ठिकाणी असतात, त्या सुप्त अवस्थेत असतात. म्हणजेच काय की त्या दिसून येत नाही, त्या आपल्याला स्वतःला वैयक्तिक दिसून येत नाही. त्यांचा विकास समाजामुळे होत असतो. त्यांचा विकास हा समाजामुळे होत असतो. परस्परांशी बोलण्यासाठी आपण भाषेचा आधार घेतो. आता आपण इतरांशी बोलण्यासाठी भाषेचा आधार घेतो, पण ती आपल्याला जन्मतः अवगत नसते. म्हणजेच आपण आपला जन्म झाल्यानंतर आपण लगेच बोलायला सुरुवात करत नाही, ती आपण हळूहळू शिकतो. आपण घरामध्ये जी भाषा बोलतो तीच भाषा आपण नंतरच्या काळामध्ये शिकतो व नंतर आपल्या शेजारी वेगळी भाषा बोलत असतील, लोक बोलत असतील तर नंतरच्या काळामध्ये तीसुद्धा आपण शिकतो व तीसुद्धा सुव्यवस्थितपणे बोलण्याचा प्रयत्न करतो. नंतर आपण शाळेत गेल्यानंतर इतर भाषां इतर भाषांचं ज्ञानसुद्धा अवगत करतो. उदाहरणार्थ आपण शाळेत गेल्यानंतर इंग्रजी असेल, संस्कृत असेल, हिंदी असेल या भाषा या भाषांचं ज्ञान अवगत करतो आणि त्या भाषा अस्खलितपणे बोलण्याचा प्रयत्न हा करत असतो. म्हणजेच थोडक्यात काय की समाजामध्ये एक ना विध अशा विविध प्रकारच्या भाषा या शिकवल्या जातात. त्याच पद्धतीने शाळेमध्ये त्याच्या व्यतिरिक्त ज्या भाषा आहेत त्याही शिकवल्या जातात. आपल्याजवळ स्वतंत्र विचार करण्याची क्षमता असते. म्हणजे आपण इतरांपेक्षा वेगळा विचार करू शकतो. प्रत्येकाचे विचार हे सारखे नसतात, त्याच्यामध्ये फरक असतो. उदाहरणार्थ निबंधाचा विषय वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना सारखाच दिला असला तरीही कोणतेही दोन निबंध सारखे का नसतात? आपण जर शाळेमध्ये माझा आवडता पक्षी किंवा माझा आवडता प्राणी याच्यावरती जर निबंध लिहायला जर शिक्षकांनी दिला तर प्रत्येकाचा निबंध सारखाच असतो असं नाही. प्रत्येकाचा निबंध हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, प्रत्येकाच्या समाजातील समाजातील विचार करण्याची पद्धत असेल तो त्या ठिकाणी वापरत असतो. म्हणजेच थोडक्यात काय की प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, त्यामुळे त्या निबंध हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, कारण त्यांतील विचार वेगळे असतात. आपल्या भावनिक क्षमता आणि विचारशक्ती समाजामुळे वाढीस लागते. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत, प्रत्येकाच्या क्षमता, भावनिक क्षमता वेगवेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येकाचा निबंध हा सारखा असू शकत नाही. विचार मांडण्याची आणि भावना व्यक्त करण्याची संधी समाजामुळे मिळत असते. त्याच पद्धतीने विचार मांडण्याची संधी, त्याच पद्धतीने भावना व्यक्त करण्याची संधी आपल्याला समाजामध्येच मिळत असते. आपण एकाकी एका खोलीमध्ये राहून स्वतः एकट्याचे विचार मांडू शकत नाही किंवा आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. त्यासाठी कोणाची ना कोणाची तरी आवश्यकता असते. म्हणजेच आपण समाजाशी आपलं घट्ट नातं असलेलं आपल्याला दिसतं. माणसातील कलागुणांचा विकासही समाजामुळे होतो. त्यामध्ये गायक गायक असतील, चित्रकार असतील, शास्त्रज्ञ असतील, साहसवीर, समाजकार्य करणाऱ्या अनेक व्यक्ती समाजाच्या प्रोत्साहनामुळे व पाठिंब्यामुळे आपल्यातील गुणांचा विकास करतात. त्याच पद्धतीने गायक असतील, मग एखादा व्यक्ती जर छानपणे एखादं गीत गात असेल तर समाजातील बरेचसे व्यक्ती त्याचं कौतुक करतात की बाबा तुझा आवाज खूप चांगला आहे किंवा छान आहे, तू गायक हो. एखाद्याचं चित्र चांगलं असेल तर एक समाज सांगतो की बाबा तू चित्रकार हो. म्हणजेच थोडक्यात काय, अशा पद्धतीने समाज त्या व्यक्तीला प्रोत्साहित करत असतो व त्याच्या पाठिंब्यामुळे त्याच्या गुणांचा विकास येनकेन पद्धतीने होत असतो. त्यांना मिळणारे प्रोत्साहनही तितकेच महत्त्वाचे असते. त्याच पद्धतीने पुढचा जो प्रश्न निर्माण होतो, समाज म्हणजे नेमकं काय? समाज म्हणजे काय? समाजात सर्व स्त्री, पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले मुली यांचा समावेश असतो. आपण बघतो की आपल्या अवतीभोवती स्त्री पुरुष असतील, प्रौढ असतील, वृद्ध असतील, लहान मुलं मुली असतील यांचा समावेश त्यामध्ये समाजामध्ये झालेला दिसतो. आपले कुटुंबे समाजाचा घटक असतात. आपलं कुटुंब हा सुद्धा एक समाजाचा घटक दिसून येतो. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होत असतो. समाज म्हणजे फक्त नुसते एका ठिकाणी राहून समाज निर्माण होत नाही, तर प्रत्येकाशी संपर्क येणं हाही तितकाच महत्त्वाचा असतो, तरच आपण त्याला समाज म्हणू शकतो. प्रत्येकाच्या जडणघडणीमध्ये व जडणघडणीमध्ये देवाणघेवाण ही बाब महत्त्वाची असते, याचासुद्धा समावेश समाजामध्ये होत असतो. माणसाच्या माणसांच्या झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नाही, तर काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्याचा समाज बनतो. फक्त एक झुंडीने किंवा एकाच ठिकाणी एकत्रित येऊन सुसंघटित होऊन राहणं म्हणजे समाज नाही, तर समान उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून, प्रगतीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते साध्य करण्यासाठी लोक एकत्र येतात तेव्हा समाज बनतो.
अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांसारख्या गरजा भागविण्यासाठी समाजात एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. आज आपण बघतो अन्न असतील, वस्त्र असेल, निवारा असतील, सुरक्षितता असतील यांसारख्या गरजा भागविण्यासाठी समाजात समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. त्यासाठी आपण स्वतः स्वतःसाठी एक कायदे व्यवस्था निर्माण केलेली आहे. मग आज आपण बघतो की भारतामध्ये लोकशाही ही व्यवस्था स्वीकारलेली आहे. म्हणजेच थोडक्यात काय थोडक्यात काय की व्यक्तीने व्यक्तीच्या प्रगतीसाठी त्या ठिकाणी जी नियमावली ठरवून दिलेली आहे त्याला आपण लोकशाही म्हणतो. म्हणजेच थोडक्यात काय, स्वतः आणि स्वतःसाठी काही बंधने घालून घेतलेली आहे की जेणेकरून आपण समाजामध्ये व्यवस्थितपणे राहू शकतो. यासाठी त्याच पद्धतीने दैनंदिन दैनंदिन व्यवहार व्यवस्थितपणे करू शकतो. यासाठी आपल्याला समाजाची आवश्यकता असते. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक असते. म्हणजे समाजाचे अस्तित्व टिकून राहायचं असेल तर ही व्यवस्था टिकून राहणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ अन्नाची गरज पुरवण्यासाठी शेती करणे आवश्यक आहे. शेतीशी संबंधित सर्व कार्य पार पाडण्यासाठी विविध संस्था निर्माण कराव्या लागतात. शेतीची अवजारे तयार करण्यासाठी कारखाने, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका, उत्पादित मालासाठी बाजारपेठ अशी मोठी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा अनेक व्यवसायांमधून समाज स्थिर होतो. म्हणजेच थोडक्यात काय की शेतीमाल, समजा जर आपण शेताचं जर उदाहरण जर घेतलं तर शेत कटण्या शेत कसण्यासाठी अवजारांची आवश्यकता असते व जे धान्य पिकलेले आहे ते कारखान्यापर्यंत किंवा त्या ठिकाणी बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी विविध साधनांची आवश्यकता असते. मग ते साधनं घेण्यासाठी त्या व्यक्तीकडे, त्या शेतकऱ्याकडं पैसं पैसे असणं गरजेचं आहे. आणि जर पैसे असतील तर तो तो जो माल आहे तो आपला बाजारपेठेपर्यंत तो घेऊन जाऊ शकतो. यासाठी या सर्व गोष्टींची मग त्यामध्ये बँका असतील, उत्पादित मालासाठी बाजारपेठ असेल, अशा विविध गोष्टी अस्तित्वात असणं हे गरजेचं असतं. अशा अनेक व्यवसायांमधून समाज हा स्थिर होत असतो. मग यामुळे समाज एक संघ व स्थिर हा होत असतो. पुढील पाठात आपण भारतीय समाजासाठी विविधतेची ओळख, समाजातील विविधतेची ओळख करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज आपले समाजजीवन हा पाठ अभ्यासला. धन्यवाद.